पहिल्यांदाच एसटी पोहोचलेलं गाव, नक्षलग्रस्त भागात जल्लोषात स्वागत. वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क. गडचिरोली. अतिदुर्गम, आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त अशी गडचिरोली जिल्ह्याची ओळख आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या धानोरा तालुका मुख्यालयापासून चाळीस किलोमीटर अंतरावर कटेझरी गाव आहे. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षांनंतर पहिल्यांदाच शनिवारी दिनांक सव्वीस कटेझरी गावात बस दाखल झाली. पोलीस दलाच्या पुढाकारातून सुरू झालेल्या बस बघण्यासाठी नागरिकांचा उत्साह पाहण्यासारखा होता. यावेळी गावकऱ्यांनी आदिवासी पारंपरिक वाद्य वाजवत बसचे स्वागत केले. सकाळी संपूर्ण गावकरी पहिल्यांदा येणाऱ्या या बसची आतुरतेने वाट बघत होते. बसचे गावात आगमन होताच वाद्य वाजवत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पोलीस उपअधीक्षक यांच्या हस्ते चालक व वाहक यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून कटेझरी गावात बसची सोय नसल्याने गावकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आता गावात बस दाखल झाल्याने विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, रुग्ण आणि कटेझरीच्या नागरिकांसोबत परिसरातील आठ ते दहा गावांना बसमुळे फायदा होणार आहे. Bureau report, Wainganga news live network. Please subscribe channel.